हा, आता ते डायरेक्ट प्रोसेस खबर कसं हो? काही नाही, लगेच आता लगेच बदला हवा फार.
लगेच खिचडी चालू झाली होती इथे. हाय मित्रांनो, तर आज आम्ही चाललो आमचा परिवार पलाटावर. ही वहिनी आमची चॅनलची गायिका प्रतिभाताई वरठा नाही आमची हिरोईन.
हिरोईन.
तर मित्रांनो, आता आम्ही जाऊ बरा डोंगरावर हिंडाया, ते आखा दाखवता तुम्हाला आम्ही. आखा स्वयंपाकाचा सामान भरला गाडीत, आखी मजाच राहील. वरसात से येत नाही डहाणूवाले, आता डहाणू रत.
झाला काय काय ठेवला ना?
चलो चाललो आम्ही. आमची मंडळी आखी आता बसले आहेत, घडीभर आराम कर आणि पोराला फार मजा येतील आहे डोंगरावर जाया, फार नाचून नाचून दाखवत आहे. तो आमचा सोनू प्रिन्स, दादाचा मोठा पोर. ते दादा फार विचारातच आहे काय अजून ते चढायचा फार आहे. <laughs> आमचा थंडा पिऊन झाला आता. आता आर कुठून चढत आहे तो त्याच्या मागच आरू आर्यन पण ना. सोनू तू कसा चढायचा? तू पण तसाच. आमचा सोनू पण तसाच चढला. आमची वाट पोराची ती वाट आमची.
इकडे आम्ही फिरणार आहोत.
एवढ्या मोठ्या डोंगराला पण असे जोरात पोरा जोरात जोरात हिंडत ना जे.
आम्ही इकडे फिरणार आहोत. हॅलो, मी आहे विवेकानंद मोठा. मी आहे विसरला कसं काय आहे ते.
<laughs> अरे विसरला काय हटले काय वैसो?
मी आहे मी आहे आर्यन जन्म मोठा.
हा बारीक पोरा तिकडे ना, मोठी माणसं हा ते इकडं
आता जा ना तू पण मम्मी. पप्पा जा ना तू.
अजिबात नाही हटवत, अजिबात नाही हटवत.
अजिबात नाही. तुझा एकूण डायलॉगचा काय? ते आमचा पलाटावरचा पलाट.
हे दिखात हाय आमचे बापू.
असा हा लगेच आर पाणी आला आहे तर सांग, तन्वी काकडे घेऊन आले.
ना आता पाणी आलं आहे.
काकड्या असतात मस्त.
तर
यो.
ना पाऊस पण जोरात आला.
पाऊस
<laughs> आमच्या स्वयंपाकाची तयारी झाली आहे.
बघा काकडी
ए, ये-
ना.
हॅलो दादा पाण्यावर जात आहे. वहिनी भांडी घसा ना असे पाणी
या बाटली काम केलं का?
अय दादू
पाण्यासाठी चालण्यात मस्त आहे. असा वर्षातून एकदा दोनदा तरी असा मस्त वाटतं असा पलाटावर एकदम फ्री. आता मी पण त्यांच्याच बरोबर जायला लागेल ना मला, नाही तर ते पाणी भरते ते दिसेल कसं त्याला मला कॅमेरामॅनला ना त्रासच रे, जाते जाते तिथे मगारचीच जायला लागेल. चालू आहे पाणी भराया.
तीन टँकर भरला हा चौथा टँकर.
तीन टँकर भरला.
पण बहुत मजा आ रहा है.
पण खूप चांगलं वाटतंय असा एकदम
मस्त वाट एक नंबर
एक नंबर.
एक नंबर. हा आता ते डायरेक्ट प्रोसेस खबर कसं हो काही नाही लगेच आता लगेच बदला हवा फार.
लगेच खिचडी चालू झाली होती आता. खिचडी म्हणजे काय माहीत तुम्हाला?
आमचा स्पेशल आयटम आहे तो.
एक <laughs> एक आमचं कायमचा वापरण्यात येणारा शब्द खिचडी. खायची नाही ते, ती खिचडी अशी आहे ना, काय कोणी खात नाही कोणी पित नाही अशी खिचडी ती.
नीटच सांगा बस.
नीटूच सांगा तुम्ही. पण ते आमचेच नाही जाते. हे पाणी भरत हा ना दादा वहिनी, हिचीच फार खिचडी आहे.
याचीच फायदा आहे.
काय कोणी कोणाशी बोलत नाही, कोणी खात नाही, कोणी बटवा भरला काय चलो.
काय
अशी खिचडी, ते खिचडीचा तुम्हीच नाव सांगा जे हवा ते. आमचे वहिनी ना आमचे वैसू वाल वालकाना देल वालका लागेल बापरे.
बरोबर मिळली
एक नंबर
नाही. इह इह पाहिजे होती काय? ए? बरोबर मिळली.
बरोबर मिळले.
प- पहिलेच वहिनी मागं दिसे ना कुठं? हम्म, तो मागं दिसे ना तो कुर्झा डॅम दाखवतो तुम्हाला. तो समोरशी दिसे ना तो गंभीरगड.
नाही.
नाम्या आता कन्हेरीचे माथ्याला. हा के एकदा एकदाचा काय
काका, मी बेलकर सोडला एक फिरेल ती.
कुठे सोडला?
तिकडं.
इकडे बेलकड सोडून काय करायचंस? इकडे काय पाणी आहे काय?
काका, ते धोंड्यावर नाही जाऊ.
नाही नाही, डोंड्यावर नाही जायचं.
पाणी दे.
हे प्या जा गरमचे पाणी प्या, पाणी प्या.
मला पण.
हा, त्यावर नाही जायचं. हा, कुठे बाई, कुठे डोंड? ती धूळ, ती धूळ धूळ असा इकडे सोडशी ना दादू, असा इकडे सोडशी ना ते ती धूळ पण ते जरा खालताय, तिकडे नाही जायचं आपले. इथं एकदम कसा
तिकडे दिखा.
हा सोनू मार खाजा.
तिकडे बघा. तो काय बाबा काका, अजून जाऊ त्याचा.
हा, तो आहे आता यो कनेरीचा धूळ झाला, तो लोधा झाला ना, जो तो आहे ना तो घोस्या.
आता तो ना तो आम्ही यावर्षी ना अशी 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 आम्ही त्यात
ते नावामध्ये पहिल्या पाहिजे ना ते लोक काय सांगता सांगता ते रे लवी नावा पण एकदम मस्त.
मान योद्धा था वो.